घरात जेव्हा भाजीला काहीच नसतं तेव्हा तुम्ही काय बन बनवता? किंवा कधी कधी असंही होतं की फ्रीज उघडलाय पण भाज्या तर आहेत पण त्यातली कोणतीच भाजी खायचा मूड नाही. तर अशा वेळेला चमचमीत अशी तोंडाला चव आणणारी thapivvadi किंवा थापटवडी कशी बनवायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर ही वडी बनवायला खूप सोपी आहे, पण बऱ्याच वेळेला काय होतं वडी बनवताना त्याच्यामध्ये गुठळ्या जास्त होतात आणि वडी पिठूळ होते. तर हे होऊ नये म्हणून मी खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मीनास तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी एक मिक्सर जार घेतलेला आहे, छोटा मिक्सर जार. याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एकदम ताज्या ताज्या. तुमच्या तिखटाच्या सवयीप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत बघा. तर लसूण व्यवस्थित सोलून मी दहा ते बारा पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे, अगदी जाडसर वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. तर अगदी तीस सेकंदामध्ये आपली जाडसर असं ठेचा तयार झालेला आहे. तर हा ठेचा आपण वापरून ह्याची मस्त अशी थापटवडी बनवणार आहोत. आता इथे बघा मी एक कढई घेतलेली आहे, साधारण दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता घातलेला आहे. तर चांगला अर्धा मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण जो लसूण आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालणार आहोत. तर हा जो लसूण आहे हा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. साधारण अर्धा मिनिट लसूण परतून झाल्यानंतर याच्यामध्ये घातलेली आहे मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ, चवीप्रमाणे तुम्ही म्हणू शकता. तर हे व्यवस्थित असं तेलामध्ये चांगलं त्याचा अरोमा रिलीज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी घातलेले आहे थोडासा हिंग, चिमूटभर हिंग तुम्ही म्हणू शकता. आता याच्यामध्ये आपण घालूया साधारण एक वाटी पाणी. तर आपण बेसन जेवढं घेणार आहोत त्याच्या तेवढंच पाणी आपण इथे कढईमध्ये घातलेलं आहे. ज्या वाटीने मी बेसन मोजलं होतं त्याच वाटीने इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर हे एक वाटी पाणी आहे आणि याला आपण आता चांगली उकळी आणून घ्यायची आहे. तर गॅस तुम्ही मे हाय टू मीडियम ठेवू शकता आणि मोठ्या गॅसवरती याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर याच्यावरती मी झाकण ठेवते. इथे मी थोडासा ओवासुद्धा घातलेला आहे आणि आता याच्यावरती झाकण ठेवते. झाकण ठेवून चार ते पाच मिनिटात याला उकळी आणून घ्यायची आहे. तर जोपर्यंत याला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची प्रोसिजर करून घेऊया. आता इथे हे एक वाटी बेसन आहे, चाळलेलं बेसन आहे. तर ह्या बेसनामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. जेव्हा आपण उकळलेल्या पाण्यामध्ये बेसन तसंच घालतो तर त्यावेळेला त्याची गुठळी होते आणि वडी जी आहे ती पिठूळ होते, सगळ्या गुठळ्या फुटल्या जात नाहीत, त्यामुळे वडी आपली बिघडण्याची शक्यता असते. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाण्यानं हे बॅटर बनवून घेणार आहे. तर व्यवस्थित बेसनाचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि तेही ज्या वाटीने आपण बेसन मोजलेलं आहे तर जेवढं बेसन आहे त्याच्या अर्ध पाणी घालून आपण हे बॅटर बनवायचं आहे. इथे बघा, एकूण आपल्याला जेवढं बेसन घेतलं त्याच्या दीड पट पाणी लागलेलं आहे आणि जर तुमचं बेसन थोडंसं जाडसर असेल तर अजून जास्त पाणी लागू शकतं. तर इकडे कढईमध्ये पाण्यानं छान उकळी फोडलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला जे बॅटर आहे ते हळूहळू करत घालायचं आहे. तर आता मी गॅसची फ्लेम एकदम कमी करते आणि एका हाताने आपण बॅटर ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हळूहळू ते बॅटर हलवत हलवत ओतून घ्यायचं आहे. एकदम भस्कन याच्यामध्ये ओतायचं नाही, त्याच्यामुळे सुद्धा गुठळी होण्याचे चान्सेस वाढतात. तर इथे मी जसं दाखवते अशा पद्धतीनं हळूहळू बॅटर ओतून घ्यायचं. हे जर टेक्निक तुम्ही फॉलो केलं तर तुमची वडी कधीही बिघडत नाही आणि गुठळ्या तर होतच नाहीत, त्याचबरोबर वडीसुद्धा कधीही बिघडत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला पुढचे तीन ते चार मिनटं असं हाताने हलवत हलवत ही वडी शिजवून घ्यायची आहे. गॅस कमीच असावा. तर इथे ही प्रोसिजर आपल्याला व्यवस्थित फॉलो करायची आहे. जर तुम्ही हलवायचं बंद केला पिठलं तर कदाचित गुठळ्या होऊ शकतात किंवा तळाला करपू शकतं. सो त्यासाठी कंटिन्युअसली हलवत हलवत आपल्याला हे जे मिश्रण आहे ते घट्ट करून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित शिजल्यानंतर तुम्ही बघा, हे व्यवस्थित चिकट आणि तेलकट झालेलं आहे आणि याचा एक छान गोळा झालेला आहे. आता आपली वडीचं जे मिश्रण आहे ते तयार आहे. आता आपण या वड्या थापून घेऊ शकतो. आता याला अजून थोडा मुलायमपणा येण्यासाठी मी गॅस बंद केलेला आहे आणि पाण्याचा हात लावून हे मिश्रण चांगलं थापून घेतलेलं आहे कढईमध्येच. आणि साधारण एखाद मिनिटभर आपल्याला कढईवर झाकण ठेवून हे पीठ असंच ठेवायचं आहे, जेणेकरून ते वाफेवरती अजून छान सॉफ्ट होईल. आता इथे ताटाला मी चांगलं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. या तर तुम्ही बघू शकता पीठ किती व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. आता हे छान असं या ताटामध्ये थापून घ्यायचं आहे आणि ही जर कन्सिस्टन्सी असेल पिठाला किंवा पिठल्याला तरच वडी चांगली घट्ट होते, अदरवाईज घडी वडी बिघडू शकते. सो आता इथे मी तांब्याच्या बुडाला थोडंसं तेल लावलेलं आहे. तेल किंवा पाणी दोन्हीपैकी काहीही तुम्ही वापरू शकता किंवा हातानेच तुम्ही या वड्या थापून घेऊ शकता, पण पीठ गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित हाताने शेप देऊ शकता, फक्त थोडासा चटका लागू शकतो, त्यासाठी तुम्ही वाटीने सुद्धा हे करू शकता.
आता पिठलं जे आहे ते व्यवस्थित थापून झालेलं आहे. याच्यावरती गार्निशिंगसाठी तुम्ही तीळ वापरू शकता, कोणी खसखसही घालतात. तर हे तीळ जे आहे ते आधीच मी भाजून ठेवले होते, तर ते तीळ याच्यावरती मस्त घालून छान त्याच्यावरती आपण ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं तुमच्याकडे जेही अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. पण ओल्या खोबऱ्यामुळे याला खूप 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 छान टेस्ट येते. तर हे सगळं घालायचं. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर भुरभुरायची. याच्यामध्ये आपण लसूण आणि मिरचीचा जो ठेचा करून घातलेला आहे, त्याचबरोबर आपण जिरंसुद्धा घातलेलं आहे, त्याच्यामुळे याला अप्रतिम चव येते. अशा पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा. आणि जेव्हा आपण हे सगळे जिन्नस घालतो त्याच्यानंतर हाताने असं थापून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा आपण वड्या कापतो तेव्हा ते बाहेर येणार नाही, ते चिकटून राहील वडीला. आणि ही वडी गरमच आहे, सो आपण पुन्हा पाच मिनटं याला झाकून ठेवूया. किंवा खान तुम्ही जेव्हा खाणार असता किंवा सर्व करणार असता त्यावेळेला सुद्धा ह्या वड्या कट करू शकता. आणि याच्या छान अशा वड्या कट करायच्या आहेत. तर तुम्ही काजू कतलीच्या आकारात म्हणजे डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी, तुम्हाला जो आकार आवडतो त्या आकारामध्ये याच्या वड्या कट करू शकतात. तर इथे आपल्या सगळ्या थापी वड्या तयार आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि आता इथे तुम्ही बघू शकता वडी मी एक तुम्हाला काढून दाखवते. व्यवस्थित कुठेही गुठळी झालेली नाही आणि वडीचा आकार किंवा जाडी तुम्ही बघू शकता, अगदी छान वड्या तयार झालेल्या आहेत. तुमच्याकडे जर खूप लोकं जेवणाला येणार असतील तर एक साईडचा आयटम म्हणून सुद्धा तुम्ही ही वडी बनवू शकता किंवा भाजीला कधी कधी काही नसतं त्यावेळेला सुद्धा बनवू शकता. त्याचबरोबर देवीच्या प्रसादाला सुद्धा जेव्हा देवीचे आंबील म्हणतो त्याला सुद्धा ही वडी बनवली जाते, पितृपक्षात बनवली जाते.